नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांचे. सध्या आपण विवा कॉलेज या परिसरात उपस्थित आहोत. आपल्या बरोबर vasaivirar महानगरपालिकेचे माजी महापौर रुपेश जाधव आहे. कारण की आज vasaivirar महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली. कारण की येत्या छट पूजेच्या अनुषंगाने जशा प्रकारे कोर्टाचा आदेश आहे का छट पूजा तलावात होणार नाही, त्या सर्व गोष्टीसाठी सर्व पक्षांनी तिकडे बैठक घेतली होती. आयुक्त साहेब स्वतः उपस्थित होते, त्याचबरोबर DCP Chougule madam होती. आणि या सर्व गोष्टीवरती काय चर्चा झाली, नेमका कशा प्रकारे पुढे आता छट पूजा जे परप्रांतीय मोठ्या प्रमाणात इकडे साजरा करतात त्यांना कशा प्रकारे साजरा करण्यात येणार आहे का, ह्या सर्व गोष्टीवरती आपण थेट रुपेश जाधव यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. रुपेश जाधव, नमस्कार, आमच्या चॅनलवर स्वागत. काय म्हणणार, जशा प्रकारे सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आलेली, बैठकीत काय काय आणि काय पुढे होणार आहे, कशा प्रकारे कोर्टाचा आदेश आहे त्यावरती कशा प्रकारे समाधान घेऊन लोकांना या छट पर्व मनवण्यात येणार आहे?
आपण बघता या तालुक्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि प्रत्येकाचा सण हे प्रत्येकजण साजरा करत असतं. अनेक वर्ष जी छटपूजा प्रत्येक तलाव म्हणजे जवळ साधारण 60 ते 70 तलावामध्ये साजरी होत असतात. तिथे आपण प्रत्येक वेळेला सगळ्यांना सहकार्य करत असतात. मग ते गणपती असू दे, नवरात्र असू दे या छटपूजा असू दे, ते सर्व कार्यकर्ते मदत करत असतात. यावेळी आपण बघता का त्या 3-4 दिवसा अगोदरच उत्तर भारतीय आमचे जे बांधव आहेत हे अनेक लोक आपण भेटून गेले. आपणशी त्यांनी सांगितलं की छटपूजेला जे प्रत्येक वर्षी होते त्याप्रमाणे होते, आपण त्यांना पॉझिटिव्ह उत्तर दिले होतं. त्याचप्रमाणे आज महानगरपालिकेमध्ये मीटिंग झाली आणि सर्वपक्षीय मीटिंग झाली. त्याच्यामध्ये कमिशनर साहेब होते, DCP madam होत्या आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी, त्याच्यात उत्तर भारतीय जी संघटना आमच्या आहेत त्या अनेक संघटनेचे पदाधिकारी होते. आणि एक कमिशनरला आम्ही प्रत्येकाने निवेदन दिले, तसेच <clears throat> आमदार साहेबांनी पण सांगितलं. त्याप्रमाणे आज पॉझिटिव्ह त्यांच्याकडून आपल्याला उत्तर आलेलं आहे की छटपूजा करा तुम्ही, परंतु जे दिवे वगैरे आपण लावता किंवा पाणी आपण दूषित करता तर ते आपण त्याच्या तलावामध्ये न टाकता ते तुम्ही निर्मळ कळस असते त्याच्यामध्ये टाकून एका जागा डस्टबिनमध्ये तुम्ही हे ठेवा आणि पाहिजे तर तुम्ही आतमध्ये तिथे दर्शन घेतलं तरी चालेल. जे सूर्याचं दर्शन घ्यायचं असतं त्याप्रमाणे फक्त काही गोष्टीचं बंधन करून एक पॉझिटिव्ह निर्णय कमिशनर साहेबांनी दिलेला आहे की कुठल्याच प्रकारचा तलावामध्ये ते निर्मल्य किंवा कुठल्याच प्रकारचे दिवे वगैरे न लावता आतमध्ये बरोबर ते बाहेर हे करता आपण दर्शन घेऊ शकतात. एक पॉझिटिव्ह.
पण गेल्या 35 वर्षापासून आपली जेव्हा सत्ता होती तेव्हा अशा प्रकारचं काही दृश्य दिसला नाही, पण ह्या वर्षी काहीतरी वेगळे, गणपती एवढा मोठा सण महाराष्ट्रात, त्यानंतर नवरात्री आणि आता छट पूजा, या सर्व गोष्टीवरती टार्गेट करण्यात येतो. कशा प्रकारे लोक पहिलं तुमच्याकडे आले, उत्तर भारतीय जेवढी पण लोकसंख्या होती जास्त करून तुमच्या आप्पांकडे आले आणि त्यांनी मागणी केली की आप्पा काहीतरी आमच्यासाठी सोय करा, तर आज त्यासाठी आपण गेले होते का?
नाही, आपण बघा ना आता सगळ्याच बघता ना आपण नवरा आपले दहीहंडी झाली, गणपती झाले, नवरात्र झाले, काय परिस्थिती आहे आपल्या आज? आपलेच धर्माचे जे सण आहेत त्या प्रत्येकाला बंधन चालू आहे. आणि आपण बघता की या ज्या याच्यामध्ये रस्त्याची काय अवस्था आपली झालेली होती, तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. लोकांना हे आता दिसत आहे की मॅरेथॉन जे आपल्या पूर्ण भारतामध्ये नाही, जे सगळीकडे म्हणजे मला वाटतं आशिया खंडामध्ये आपलं मॅरेथॉनचं नाव होतं, ती मॅरेथॉनसुद्धा रद्द झालेली आहे. त्याच्यामुळे लोकांना माहीत आहे की अपेक्षा फक्त हितेंद्र ठाकूर साहेबांकडेच आहे.
पण रस्त्याची अवस्था अजूनपर्यंत सुधारण्यात करण्याचा काय प्रस्ताव काय झाला नाही. पण छट पूजा, पुढे गणपती या सर्व गोष्टीवरती बंद करायला निर्णय घेण्यासाठी प्रशासन नेहमी तत्पर असतो.
आता ते हिंदू सणांवरच आता बंधन यायला लागलेले आहेत, तेच आम्हाला काय समजत नाही. त्याच्यात बघा, आम्हाला जिथे जिथे आपण 35 वर्ष बघता की कुठल्याच माणसाला कुठलाच गरज पडली नाही, सर्वांना मदतच होत होती आणि त्याप्रमाणे लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि आम्ही नेहमीच मदत करू लोकांना.
तर आपले जे संख्येने जास्त करून उत्तर भारतीय लोकसंख्या होती, जेव्हा आपण विजयी होत होते, या प्रकारे कशा प्रकारे त्यांना पाठिंबा देणार बहुजन विकास आघाडी?
नाही, आपण आपल्या याच्यामध्ये जेवढे कुठलेही सण असू दे, मग हिंदूचे सण असू दे, ख्रिश्चन सण असू दे, मुसलमान बांधवांचे असू दे, आपला पक्ष हा नेहमी त्यांच्यासोबत असतो प्रत्येकाच्या.
बघितलं, हे होते रुपेश जाधव, जे नेहमीप्रमाणे लोकांची सेवा करण्यासाठी तत्पर असतात आणि त्यांनी सांगितलेल्या जशा प्रकारे vasaivirar मध्ये ते माजी महापौर होते आणि त्यांनी अनेक वर्षापासून लोकांचं काम केलेलं आहे. आता त्यांचा फक्त एकच ध्येय की जशा प्रकारे येणाऱ्या टायमामध्ये छटची जे पर्व आहे एवढा मोठ्या प्रमाणात उत्तर प्रदेश, बिहारमध्ये साजरा होतो, त्याच प्रकारचं दृश्य vasaivirar मध्ये पण दिसून येतो. पण या वर्षी काहीतरी वेगळं असणार आहे आणि त्यांनी सणासाठी त्यांनी सांगितलेलं आहे का जशा प्रकारे कोर्टाचा नियम आहे त्याला अवहेलना न करता प्लस आपल्या इकडचे आयुक्त साहेब यांनाही सुद्धा एक चर्चा बैठक बोलवली होती आणि चर्चा बैठकीमध्ये एक पॉझिटिव्ह आता समोर आलेला छट म्हणून सर्व परप्रांतीयांना छट म्हणण्याचे आदेश दिलेले, पण कशा प्रकारे कशा पद्धतीने रुपेश जाधव यांनी सांगितलेलं आहे त्याचा सर्व गोष्टीवरती नियम पाळायला लागेल आणि नाही पाळला तर कुठे ना कुठे दंडात्मक कारवाई सुद्धा होणार आहे. आता बघण्यासारखं असेल कशा प्रकारचं दृश्य असणार छट पर्वाच्या दिवसासुद्धा.